तर हे जे आहे ते तुम्हाला हरणासारखं दिसतंय, तर हे आहे नीलगाईचं पिल्लू. हे हरण नाही, नीलगाय, त्याला नीलगाय म्हणतात. हरण सदृश्य दिसतं बरं का. या हे नीलगाईचं पिल्लू हे अत्यंत चपळ असतं हे हरणापेक्षाही. आता हे इथं कसं आलं शाळेमध्ये आपल्या, आपण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाथरवाला बुद्रुक या ठिकाणी आहोत. आणि हे कसं आलं तर पहा, इथं कुठंतरी नीलगाय असल्या पाहिजेत. कुठे आहेत माहिती आहे का तुम्हाला? कोणीकडे येतात? तर तिकडे नीलगाय येतात. तर ते कुत्रे त्याच्या माग लागले आणि कुत्र्याने ते पळत, कारण ते कुत्र्याला गटू शकत नाही, इतकं फास्ट असतं. मग कुत्र्यांनी हे करीत करीत ते आपल्या शाळेपर्यंत आलं आणि एका कुत्र्याने धरलं होतं याला. तर मुलांनी मग त्याला काय केलं तर धरून आणलेलं आहे आणि याचा जीव वाचवलेला आहे. असं हे नीलगाईचं पिल्लू आहे. आता त्यांचं जे क्षेत्र आहे, गाड्या जातात का तिथं मोटरसायकल, मग किती लांब आहे, तर आपण त्या एरियात त्याला सोडून देणार आहोत. इकडे ओम जवळून काढ. हे बघा, नीलगाईचं हरणासारखं दिसणारं पिल्लू आहे. हे बघा, ते खूप भेदरलेलं आहे बघा, खूप त्याला खूप भीती वाट वाटते. खाली बसा. तर बघा, ह्याचा फोटो काढा, फोटो दोन चार. ह्याच्याविषयी कुणाच्या मनात काही शंका आहे का? तुम्हाला लय आकर्षण होतं बघायचं. इकडे बघा, अरे चावलं असेल तुला तर इकडे ना, घाबरायचं नाही.
सर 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 हा होऊन दे, होऊन तिकडे, होऊन तिकडे सर बाजू.
हात लाव, हात लाव, घाबरू नको, घाबरू नको.
हां.
मी आहे ना. तर हे लय चपळ असतंय. आमच्या गाव डोंगरामध्ये खूप आढळतात बघा, डोंगरामध्ये जंगलामध्ये हे आढळून येतात. तर आपण ह्याला आता सोडून येऊ, ठीक आहे? यायचं सोडून का राहून द्यायचं पाळायला? ए राहून द्या, त्याला दूध कोण पाजीन? तुला आहे दूध खायला? त्याला पाच सहा लिटर दूध लागत. बघा, एक तुमच्यापेक्षा तयार आहे का? तुम्ही मरकुडे. ठीक आहे, तर आपण ह्याला सोडून येऊ.
ज्यांना माहित आहे ते सर सोबत.
चला बरं, कोण बरं कुणीकडे राहतात नीलगाई? मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये हे नीलगाईचं पिल्लू आढळलं होतं.